जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, स्वागत आहे आपलं इन्फिनिटी अकॅडमीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये ह्या शिफ्टमध्ये जी पहिली शिफ्ट दुसरी शिफ्ट झाली होती, तर दुसऱ्या शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न परीक्षेला आले होते त्याबद्दल आपण जरा चर्चा करूया. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. बघूया आपण कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे GK मध्ये विचारले होते. जे GKचे जे काही प्रश्न आले होते दुसऱ्या शिफ्टमध्ये ते कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले जरा बघूया. सगळ्यात पहिल्यांदा बघूया, एक प्रश्न आला होता की बारामतीचे खासदार विचारलं होतं त्यांनी. बारामतीचे खासदार, हे बारामतीचे खासदार सध्या कोण आहे अशा प्रकारचा प्रश्न आला होता. खालीलपैकी बारामतीचे खासदार कोण अशा प्रकारे प्रश्न आला होता. ठीक आहे, तर त्याचबरोबर अजून एक प्रश्न आता की अनुसूचीबद्दल काहीतरी प्रश्न एक्झॅक्टली मुलांना आठवले नाहीत काही, परंतु तरी सुद्धा आपण एक टॉपिक घेतला की या टॉपिकवर प्रश्न आला होता. ठीक आहे, आता प्रश्न येऊन गेलाय तो तसं पण काही अर्थ नाही त्याला, पण टॉपिक काय हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्या टॉपिकवरती काय प्रश्न आला होता हे कळलं तर पाहिजेच, परंतु विद्यार्थ्यांना न आठवल्यामुळे आपण फक्त टॉपिक तरी ॲटलीस्ट जाणून घेऊ कोणता टॉपिक होता. तर लक्षात घ्या, एक अनुसूचीवरती प्रश्न होता काहीतरी की अनुसूची ज्या आहेत आपल्या जवळपास 12 अनुसूची आपल्याकडे राज्यघटनेमध्ये, तर त्या 12 अनुसूचींवरती एक प्रश्न होता की काहीतरी प्रश्न होता, प्रश्न काय होता माहीत नाही, परंतु अनुसूचीवर प्रश्न होता असं त्या विद्यार्थ्याचं म्हणणं होतं. ठीक आहे, मग एक लक्षात घ्या, आपल्याकडे अनुसूची येते 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा प्रकारे 12 अनुसूची आहे. मग त्यामध्ये आपल्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की त्या अनुसूचीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये अंतर्भूत काय, त्याच्यामध्ये काय अंतर्भूत आहे आतमध्ये, बरोबर. पहिली अनुसूची कसली, दुसरी अनुसूची कसली आहे, तिसरी अनुसूची कसली, तिसरी कशाविषयी शपथविधीविषयी आहे, पहिली कशाविषयी आहे, केंद्र आणि राज्य सरकार, केंद्र आणि राज्यांच्या सीमा. ठीक आहे, तर अशा संदर्भात माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. अजून एक प्रश्न होता SNDT विद्यापीठावर, की SNDT विद्यापीठावर प्रश्न काय होता माहीत नाही, पण विद्यार्थी सांगत होते की SNDT विद्यापीठावर एक प्रश्न होता. मग SNDT विद्यापीठ जे आहे ते कोणी बांधलंय? महर्षी धोंडो केशव कर्वे, महर्षी धोंडो केशव कर्वे. ठीक आहे, यांनी SNDT विद्यापीठाची स्थापना केली. SNDT म्हणजे काय? श्रीमती नाथीबाई ठाकरसी, श्रीमती नाथीबाई ठाकरसी, ठीक आहे, विद्यालय किंवा विद्यापीठ. ठीक आहे, महिलांसाठी विद्यापीठ आहे. तर याची स्थापना केली होती महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. ठीक आहे, तर 1917 की 16 काहीतरी ते वर्ष आहे, एक्झॅक्टली मला आठवत नाही, पण त्या वर्षी SNDT विद्यापीठाची काय केली होती, स्थापना केली होती. बहुतेक 16 आहे, ठीक आहे, मोस्टली तर 16च आहे. SNDT विद्यापीठ हे 16ला स्थापन केलं होतं. ठीक आहे, आणि हे विद्यापीठाचं नाव कशामुळे आलं, तर तो जो काही देणगी देणार होता व्यक्ती विद्यापीठाला, त्याच्या आईचं नाव हे श्रीमती नाथीबाई होतं, म्हणून त्या विद्यापीठाला हे नाव दिलं होतं श्रीमती श्रीमती नाथीबाई ठाकरसी. कोणी दिलं होतं? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. ठीक आहे. त्याचबरोबर एक प्रश्न होता खेळावरती, काहीतरी प्रश्न होता ऑलिम्पिकच्या, ऑलिम्पिक खेळावरती प्रश्न होता. आता प्रश्न काय होता माहीत नाही, परंतु ऑलिम्पिकच्या खेळावरती यांचा असं मत आहे विद्यार्थ्यांचा की प्रश्न होता. आता मग आपण सध्या जे पॅरिस ऑलिम्पिक झाले त्याच्याविषयी माहिती घेणं गरजेचं आहे की पॅरिस ऑलिम्पिक त्याच्यामध्ये कोणत्या नदी किनारी झालं? तर सेन नदी, सेन नदी होती ती. त्याच्यामध्ये मग लक्षात घ्या, सुवर्ण कोणाला कोणाला मिळाले, सुवर्ण कोणाला मिळाले, नंतर रौप्य कोणाला मिळाले, कांस्य कोणाला मिळाले. अशा प्रकारे ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खेळ कोणते, खेळ, त्याच्यानंतर खेळांचे खेळाडू कोण, तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. अजून काय प्रश्न होता? ब्लड प्रेशरवरती एक प्रश्न होता. ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब, रक्तदाबावर प्रश्न होता. लक्षात घ्या, सामान्य रक्तदाब एक असतो, तो किती असतो? 120/80. तर अशा प्रकारे या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे की रक्तदाबाबद्दल माहिती घ्या थोडीफार. तर या प्रकारे जेवढे प्रश्न आम्हाला मिळाले तर हे जीकेचे काही प्रश्न होते मित्रांनो. त्याचबरोबर गणितावरचे प्रश्न बघूया कोणकोणते होते. गणित आणि बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता. तर गणित आणि बुद्धिमत्तेवर कोणत्या प्रकारचे प्रश्न होते? सिम्प्लिफिकेशनवर होता, सिम्प्लिफिकेशन, त्याचबरोबर भागीदारी, पझल्स, डायरेक्शन, टक्केवारी, काळकाम, रेल्वे, बोट आणि प्रवाह. ठीक आहे, या टॉपिकवरती गणित आणि बुद्धिमत्तेवरती प्रश्न होते. जास्त प्रश्न हे गणितावर होते असं यांच्या विद्यार्थ्यांचं मत आहे. त्याचबरोबर इंग्रजी आणि मराठी, इंग्रजी व मराठी, ठीक आहे, या टॉपिकवरती प्रश्न साधारणपणे त्याच प्रकारे जसे त्या आधी विचारायचे. पॅसेजवर जास्त प्रश्न विचारले त्यांनी, पॅसेजेसवर जवळपास 8 ते 10 प्रश्न होते. त्याचबरोबर fill in the blanks, error find, त्याचबरोबर मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी, त्याचबरोबर काळ, लिंग बदला या मुद्द्यांवरती बऱ्यापैकी इंग्रजी आणि मराठीला देखील प्रश्न होते. कळलं का सर्वांना? येस. तर अशा प्रकारे त्यांचा काही थिअरी बदलत नाही, त्यांची काही पॅटर्न बदलत नाही, बऱ्यापैकी सेम पद्धतीचे प्रश्न हे दरवेळी विचारले जात आहेत. तुम्हाला आता सांगितलं मी, हे बघा आता हे जे काही जीकेचे प्रश्न होते, हे जीकेचे प्रश्न हे आता बारामतीचे खासदार विचारले आता यांनी, एकदा नागपूरचे खासदार विचारले होते, एकदा पुण्याचे खासदार विचारले होते, बरोबर का नाही? अनुसूचीबद्दल आता प्रश्न आहे, एकदा अनुसूची कोणत्या भाषा, किती भाषा अनुसूचीमध्ये असा प्रश्न आला होता एकदा, ठीक आहे. त्याचबरोबर SNDT विद्यापीठाबद्दल आता माहिती आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी इथे स्थापना केली होती, केव्हा स्थापना केली होती असा एक प्रश्न होता, ठीक आहे. त्यानंतर खेळांवरती प्रश्न येतं म्हणजे येतात, जसं ऑलिम्पिकवर आला, त्याच्यानंतर हॉकीवर येऊ शकतो, क्रिकेटवर येऊ शकतो, वेगवेगळ्या टॉपिकवरती प्रश्न इथे बनवत आहेत. त्यामुळं आपण तुम्ही जे आता तुमची जी पुढची शिफ्ट आहे त्या पुढच्या शिफ्टला तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, उद्याच्या शिफ्टला फायदा होणार आहे. कारण की तुम्ही आता मागचे व्हिडिओ एकदा बघून जा, आमचे कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या शिफ्टमध्ये नक्कीच याचा फायदा होईल, ठीक आहे. त्यामुळे थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.